नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil. आज आपल्याकडे एक जबरदस्त, म्हणजे एकदम शॉकिंग बातमी आहे. Salesforce चे CEO Marc Benioff, जे नेहमी San Francisco चे एक कॉर्पोरेट हिरो म्हणून ओळखले जातात, त्यांनी एकदम यूटर्न घेतलाय. म्हणजे विचार करा, ते तर तिकडच्या गरिबांना आणि बेघरांसाठी खूप मदत करायचे, शाळांना डोनेशन द्यायचे, पण आता एकदम वेगळंच काहीतरी बोललेत. एका पर्सनल मुलाखतीत स्वतःच्या प्रायव्हेट प्लेनमधून बोलताना त्यांनी हे स्पष्ट केलंय की ते प्रेसिडेंट ट्रम्प यांना फुल्ली सपोर्ट करतायत. आणि इतकंच नाही तर San Francisco च्या रस्त्यांवर नॅशनल गार्डचे सैनिक फिरावेत असंही त्यांना वाटतंय. म्हणजे स्वतःच्या शहरात! Salesforce चे इतके सरकारी कॉन्ट्रॅक्ट्स असताना हा निर्णय जरा, म्हणजे काय बोलावं हेच कळत नाहीये. They said they are grateful for everything Trump is doing. आणि त्यांनी Elon Musk च्या गव्हर्नमेंट एफिशियन्सी एफर्ट्सची पण तारीफ केली आहे. खरं तर इमिग्रेशन रेड्स किंवा मीडियावरील हल्ले याबद्दल काय चाललंय यावर त्यांचं फारसं लक्ष नव्हतं असंही ते म्हणाले. म्हणजे एका सेकंदासाठी वाटेल की हे काय चाललंय, पण खरं तर Silicon Valley मध्ये अशी राजकीय वळणं घेणं नवीन नाहीये. पण बेनिऑफ यांनी हे जे केलंय ते जरा जास्तच वाटतंय. आता प्रश्न हा आहे की इतर टेक सीईओज पण असाच काहीसा अनुभव घेणार का, की ते पण म्हणतील की आमच्या शहरात पण फेडरल ट्रूप्स? काय वाटतं तुम्हाला? कमेंट्समध्ये नक्की सांगा. Stay tuned to TechTadka 24x7.